नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे या राज ठाकरे यांच्या पक्षावर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनीच गंभीर आरोप केल्याचं समोर आलं आहे. राज ठाकरेंचा पक्ष खंडणीखोर आहे. तर माथाडी कामगार प्रकरणात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा पुत्र अमित ठाकरे यांनी मारहाण केल्याचंही त्याच पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. कामगारांची बाजू सोडत नाही म्हणून मनसे नेते अमित ठाकरे यांनीच आपल्याला राजगड येथे बोलावून बेदम मारहाण केल्याचा दावा मनसेच्या मराठी कामगार सेनेचा अध्यक्ष महेश जाधव यांनी केलाय. महेश जाधव यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. त्या व्हिडिओमध्ये मी महेश जाधव, मी आता राजगडमध्ये कामगारांची बाजू घेतली म्हणून अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. हे ठाकरे आहेत की गुंड आहेत? अमित ठाकरेंसारख्या माणसाला हे शोभत नाही. अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला, त्यांना आठशे हजार कामगारांचा टळटळाट त्यांना लागेल, असं महेश जाधव यांनी शेअर केलेल्या व्हिडिओत म्हटलं आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना धक्का बसला आहे. ते अध्यक्ष असलेल्या परळी वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विक्रीला काढण्यात आला आहे. वैद्यनाथ कारखान्यावरील थकीत कर्जपोटी युनियन बँकेने आता लिलावासाठी नोटीस दिली आहे. कारखान्याकडे तब्बल दोनशे तीन कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. त्यापोटी कारखान्याच्या मालमत्तेचा लिलाव ऑनलाईन पद्धतीने केला जाणार आहे. यासाठीची प्रक्रिया पंचवीस जानेवारी रोजी होईल. नोटीसमध्ये वैद्यनाथ कारखान्याच्या संचालक मंडळाची नावे आहेत. दरम्यान यापूर्वीच पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ कारखान्यावर जीएसटी विभागाने पण दंड ठोठावला होता. यानंतर आता ही कारवाई झाल्याने कारखाना पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचे येत्या बावीस जानेवारीला उद्घाटन होणार आहे. त्यामुळे अवघा देश श्रीराममय झाला आहे. श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचं औचित्य साधत प्रभू श्रीराम या म्युझिक व्हिडिओची निर्मिती करण्यात आली आहे. आदर्श शिंदे यांच्या दमदार आवाजातील हा म्युझिक व्हिडिओ सप्तसूर म्युझिकच्या यूट्यूब चॅनलवर लॉन्च करण्यात आला आहे. अयोध्येचा राजा आपला राम मंदिरी अवतरला आता, असे या गाण्याचे शब्द आहेत. या गाण्याला असलेलं संगीत प्रत्येक राम भक्ताला उत्साह देणार आहे. प्रभू श्रीराम या म्युझिक व्हिडिओची निर्मिती सप्तसूर म्युझिकच्या साईनाथ राजाध्यक्ष बीना राजाध्यक्ष यांनी केली आहे. या गीताला ऋषी बी यांनी संगीतबद्ध केलं आहे. आमदार अपात्रता प्रकरणावर उद्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. या निकालाकडून ठाकरे गटाला मोठ्या अपेक्षा आहेत. मात्र निकाल काय लागतो याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. अशातच ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी भाष्य केलं आहे. पाच बंडखोर आमदार संभाजीनगर जिल्ह्यातील आहेत आणि आम्ही सर्व उत्सुक आहोत असे म्हणत आमदार अपात्रता प्रकरणावरील लागणारा उद्याचा निकाल हा उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने लागेल असं म्हणत चंद्रकांत खैरे यांनी विश्वास व्यक्त केला. तर विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांकडे जायची गरज नव्हती, पण निकाल आमच्या बाजूने लागू शकतोच असे म्हणत असताना चंद्रकांत खैरे यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर शंका व्यक्त केली आहे. मालदीवमधील निवडणुकीनंतर त्या देशात सरकार बदललं. नवीन सरकारने चीनशी जवळीक साधली आहे. मालदीवला धडा शिकवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कूटनीती आखली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीप दौरा केला. तेथील निसर्गरम्य आणि सुंदरतेचे फोटो शेअर केले.
पर्यटकांना लक्षद्वीपला येण्याचं आवाहन केलं. त्यानंतर लक्षद्वीपकडे साऱ्या जगाचे लक्ष वेधले गेले. गुगलमध्ये लक्षद्वीप सर्च करण्याचे प्रमाण तीन हजार चारशे टक्के वाढले. यामुळे मालदीवमधील तीन मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वक्तव्य केलं. अर्थात भारताने यासंदर्भात मालदीव सरकारकडे आक्षेप नोंदवताच या तिन्ही मंत्र्यांना निलंबित करण्यात आले आहे. आता उद्योगपती रतन टाटा यांनी लक्षद्वीपसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळे लक्षद्वीपच्या पर्यटनास वाव मिळणार आहे.